दादा, मागच्या एक महिन्यापासून तुम्ही पिंक कलरच्या जॅकेटमध्ये आम्हाला सर्वत्र दिसत आहात, असं असं का? आणि पिंक कलर तुमचा आवडता कलर आहे का?
काय काय काय
मागच्या एक महिन्यापासून.
पाच दहा मिनिटं महिलांना विनंती, आपण खाली बसा. मोजून दहा मिनिटं विनंती आहे आपल्याला.
ताई, आम्ही सततच आपण पण वेगवेगळ्या साड्या नेसता, वेगवेगळे कपडे घालता. एखादी गोष्ट तुमच्या जवळच्या सगळ्यांनी सांगितलं नाही, ही साडी जास्त तुम्हाला खुलून दिसते, तर तुम्ही सारखी सारखी ती साडी घालता.
त्यांनी सांगितली नाही, ही साडी जास्त तुम्हाला खुलून दिसली तर.
हो,
तसं मला अनेकांनी माझ्या सहकार्याने सांगितलं हे जॅकेट जरा चांगलं दिसतं म्हणून मी घालायला लागलो.
<laughs> Thank you.
दुसरं काही कारण नाही, आपल्याला आवडतं आपण करायचं, ते दुसऱ्याला त्रासदायक नसावं एवढाच त्याच्यातलं अर्थ घ्यायचा.
माईक द्या, माईक इकडचं इकडं द्या.
मला फक्त तुम्हाला जास्त काही प्रश्न दिसत नाहीत. अंगणवाडी सेविका, मला तुम्हाला सांगायला सांगायचं, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी काही आपली योजना आहे हिचा लाभ माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस पण देऊ शकणार आहेत. ग्रॅच्युटीपेक्षा याबाबत शासन सकारात्मक तुमचा विचार करतंय. पात्र लाभार्थी फॉर्म भरल्यास तुम्हाला इन्सेंटिव्ह म्हणून फॉर्म मागे त्या माझ्या अंगणवाडीमधल्या सेविकेला पन्नास रुपये आम्ही देणार आहोत. सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीसना आपण आपल्या विभाग म्हणजे महिला बाल विकास विभागाच्या वतीनं आताच आदिती तटकरेंनी तुम्हाला स्मार्टफोन दिलेले आहेत. मोफत आरोग्य शिबिर अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी आपण आयोजित करतोय. इतर पण बाबतीमध्ये तुम्हाला जे काही जास्तीत जास्त मदत करता येईल तशा प्रकारचा प्रयत्न आमच्या महाविकास महा महिला बाल विकासच्या मंत्री आदिती तटकरेंचा चाललेला आहे. ती पण एक मुलगीच आहे, त्याच्यावर तिला महिलांचे प्रश्न माहिती आहेत, त्याकरता महिलांनी काही काळजी करू नका. आणि तिनं पण ही योजना आणण्याच्या करता मला फार मदत केलेली आहे, हे पण मी कदापि विसरू शकत नाही, हेही मी महिलांना सांगू इच्छितो.